मानवी मनोऱ्यांचा थरार शहापूर नगरीमध्ये आपण अनुभवताय. प्रचंड जनसमुदाय. 1, 2, 3, 4. सक्सेस होतोय, सक्सेस, येस. अतिशय चांगल्या पद्धतीने टेक्निक असते बघा, ही चढण्याची चढाईची टेक्निक आहे. सलामी दिली आहे. बोला, बोल बजरंग, अरे बोल बजरंग. टाळ्या.
नमस्कार पब्लिक, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ताच आपण खर्डीमधून दहीहंडी फोडून आलेलो आहेत. तर आता आम्ही जाणार आहेत शहापूर दहीहंडी बघायला. शहापूरमधील मोठमोठ्या दहीहंडी आहेत मानाची, तर तुम्हाला दाखवतो आणि तुम्हाला आता बोलून बोलून बोर नाही करणार, तर तुम्हाला जेवढ्या दहीहंडी दाखवता येतील तेवढ्या मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला निघूया. तर गाईज आता आम्ही निघालेलो शहापूरला जायला दहीहंडी बघायला. तर चला तुम्हाला दाखवतो दहीहंडी. चिनू आहे, हा माझा मित्र आहे आणि मी. तर चला जाऊया. आता वाजले तर 6:30. बघूया आता किती हंड्या भेटतात ते आपल्याला. तर चला आम्ही निघाले भेटतील का रे आपल्याला दहीहंडी? भेटतील का? तर नाश्त्याची सोय हा करणार आहे, पेट्रोलची सोय हा, गाडीची सोय नाही. तर चला. तर गाईज आता आम्ही निघालो शहापूर दहीहंडी पाहायला. तर चला जाऊया. अरे लाजतो का रे तू? चला तुम्हाला डायरेक्ट दाखवतो. तर हाय गाईज, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण शहापूरमधील दहीहंडीला आलेलो आहोत. तर ही जर्सी पथकाची आहे. तर आम्ही नाडगावकर पथक या पथकाची जर्सी आहे. तर त्याचे सर्वे सर्व अमितजी हरड साहेब, नडगावचा उभारता सितारा व शहापूर तालुक्यात बुलंद आवाज 9009 नंबर. तर त्यांनी आम्हाला ही जर्सी दिलेली आहे. तर अमितजी हरड साहेब, तुमचं मनापासून खूप खूप आभार. आणि या भावाचा सामाजिक कार्य करतो, या भावाला सहकार्य करा. तर तुम्हाला बोलून बोलून बोर नाही करणार. तर आपण शहापूरमधील जेवढ्या दहीहंडी दाखवता येतील तेवढ्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चला भेटू.
7 थरांची विजयी सलामी देण्याचा प्रयत्न. छोटा गोविंदा बघत आहात आपण. सेफ्टी रोप या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे. विचारधारा विकास संस्था भूषण विषय आणि टीम. गोविंदा पथकाने चौफेर सपोर्ट द्यायचा आहे. 7 थरांची सलामी देण्याचा प्रयत्न, टाळ्यांचा गजर या ठिकाणी केला जातो. गंगा रोड शहापूर. ओ पहिला प्रयत्न आपण
त्यांचं हे यश आहे ओमसाई मित्र मंडळाचं, हे यश आहे आदरणीय अतिश दादा, अभिजित दादा आणि आदेश दादा अधिकारी यांचं. पुन्हा एकदा दुसऱ्या संधीसाठी सज्ज झालेत. असं एक गाणं आहे, लढलो पण रडलो नाही, आणि त्याच गाण्याची आठवण पुन्हा एकदा झाली पाहिजे जाणता राजा गोविंदा पथकासाठी. जरूर आम्ही मगाशी लढलो, पडलो, पण आम्ही रडलो नाही. आम्ही पुन्हा एकदा उभं राहू, पुन्हा एकदा आमची ताकद दाखवू, पुन्हा एकदा आमच्या प्रयत्नांची हंडी पुन्हा एकदा आम्ही उंच उंच आकाशाकडे घेऊन जाऊ. Good, very good. 1, 2, 3, 4. व्यवस्थितरित्या 4 थर उभारल्यात. टाळ्या टाळ्या, त्यांचा आत्मविश्वास वाढा. प्रेक्षकांना विनंती आहे. जयश्री भालके, आम्ही नडगावकर गोविंदा पथक, आपलं देखील मनपूर्वक स्वागत. शांतता, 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 संयम, संयम दाखवा, शांतता. व्हेरी गुड. झालंय, झालंय. परत एकदा थोडक्यात, थोडक्यात शांतता सांभाळा, सर्वांना सांभाळा, सर्वांना सांभाळा. लहान गेला पहिल्या बाजूला घ्या.
एक दिलगीर व्यक्त करतोय. 7 यशस्वी 4 आपण मुरबाडला लावले, परंतु थोडीशी दुखापतग्रस्त झाल्यामुळे आम्ही 5 थराचा निर्णय घेतलेला आहे. आम्ही 5 थराची यशस्वी सलामी पहिल्यांदा मानाची इथे देणार आणि पुढील सलामी देणार. तोपर्यंत जाणता राजा गोविंदा पथक.
त्यांचा उत्साह वाढवा, टाळ्या वाजवायच्या आहेत. आपले सहकारी आहेत. आणि एकविरा ढाब्याचे मालक सन्माननीय बाळूशेठ अधिकारी यांचं देखील मनपूर्वक स्वागत. 1, 2, 3, 4, 5 आणि 6व्या थरावर हा लहान बाल गोपाल.
आहे. प्रॉपर सलामी द्यायची आहे. सांगितलं ना तुम्ही, पाच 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 थरांची सलामी देणार आहेत. टाळ्या होऊ देत. शहापूर नगरीमध्ये तुमचं स्वागत. एक, दोन, अतिशय चांगल्या पद्धतीनं चढाई होत आहे. 5 थरांची सलामी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला जाईल. अष्टविनायक गोविंदा पथक खर्डी तलखर यांच्या माध्यमातून. 1, 2, 3, 4. यशस्वीरित्या आतापर्यंत 4 तर उभारलेत. टाळ्या देखील होत आहेत. 5व्या थरावर हा लहानगा आत्मविश्वास त्याच्या डोळ्यांमध्ये झळकतोय. येस, अतिशय चांगल्या पद्धतीने टेक्निक असते पहा, ही चढण्याची चढाईची टेक्निक आहे. सलामी दिली आहे. बोला बोल बजरंग, अरे बोल बजरंग. टाळ्या टाळ्या झाल्या पाहिजे. ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्रा थोडासा डान्स पण होईल. अष्टविनायक पथक थोडा डान्स करायचे आपण. यशस्वी 5 थरांची सलामी आपण दिली आहे.
अरे नंबरदारी मोठा शिकारी, अरे नंबरदारी मोठा शिकारी, आणलाही पोलीस ठाण्यात. म्हणतो एकच मॅटर केला,
पाहिजे. तर एक गाव एक गोविंदा पथकाची संकल्पना त्यांनी रुजू केली आहे. 5 थरांची सलामी सुरुवात होते. चला शांततेत संयमीपणे आदरणीय राम जागरे साहेब देखील उपस्थित, तुमचं देखील मनपूर्वक स्वागत. मार्गदर्शकची आपल्या गावकऱ्यांसाठी, गावाच्या तरुणांसाठी त्यांची देखील आपल्याला पाहायला मिळते. सपोर्ट द्यायचा, सपोर्ट द्यायचा आहे. एक गाव एक गोविंदा पथक आम्ही नडगावकर. 1 2 3. थोडासा एकदम टेक्निकल पद्धतीने चढतायत. टाळ्या व्हायला पाहिजे, टाळ्या व्हायला पाहिजेत. प्रेक्षक थोडस जवळ आहे, सपोर्ट द्यायचा आहे, सपोर्ट द्यायचा आहे. 1 2 3. काहीतरी प्रॉब्लेम होतोय, प्रॉब्लेम होतोय. 5 3च संधी दिला जातील आणि चला पुन्हा एकदा. मगाशी काहीतरी थोडस मिस्टेक होत होता, परंतु पुन्हा एकदा सज्ज झालेत.
थरावर तर आम्ही रचू बारी, लोक साऱ्या जमलाय बघायला.
1 2 3. मानवी मनोऱ्यांचा थरार शहापूर नगरीमध्ये आपण अनुभवत आहे.
आम्ही नडगावकर गोविंदा पथकाला हंडी फोडायला.
प्रचंड जनसमुदाय. 1 2 3 4.
माझे नडगाव गावाचा, माझे नडगाव गावाचा.
सक्सेस होतोय, सक्सेस, येस.
थरावर तर आम्ही रचू बारी, लोक साऱ्या जमलाय बघायला.
आम्ही नडगावकर, येस. शांत पद्धतीने उतरायचंय, उतरल्यानंतर डान्स जोरात करायचा आहे.
आम्ही नडगावकर गोविंदा पथकाला हंडी फोडायला.
ऑर्केस्ट्रा उतरल्यानंतर लगेच सज्ज राहायचंय. चला शांत पद्धतीने उतरायचंय, शांत पद्धतीत, शांततेत उतरायचंय. शिस्तबद्ध पद्धतीने चढाई केली आहे, शिस्तबद्ध पद्धतीने उतराई देखील केली आहे. ऑर्केस्ट्रा जोरदार डान्स झाला पाहिजे. आम्ही नडगावकर. अरे शहापूर तालुक्यात ज्याच्या नावाचा होतोय रबोल बाला. अरे शहापूर तालुक्यात ज्याच्या नावाचा होतोय रबोल बाला. अरे गोविंदा पथक आला यो नडगाव, गोविंदा पथक आला, यो गोविंदा पथक आला यो नडगाव, गोविंदा पथक आला. अरे गोविंदा पथक आला यो नडगाव, गोविंदा पथक आला, गोविंदा पथक आला यो आमचा जयश्री दादा. दादा मनान हल्लय दिले योगेश आवड त्याला.
गोविंदा पथक शहापूर यांच्या माध्यमातून 7 थरांची सलामी दिली जाते. शांत संयमी पद्धतीनं, शिस्तबद्ध पद्धतीनं चढाई होते. व्हेरी गुड. टाळ्या टाळ्या घ्या, टाळ्या घ्या. उत्साह वाढवा. 1 2 3 4. यशस्वीरित्या 4 थरांपर्यंत पोहोचलेत, परंतु अजूनपर्यंत शर्यत जिंकलेली नाहीये. 1 2 3 4 5. यशस्वीरित्या झालाय. सुंदर सुंदर सुंदर. पाचवा थर उभा राहिलाय. सहावा उभा राहिलाय. आता सातवा थर. सलामी. शांततेत उतरा, शांततेत उतरा. ज्या शिस्तबद्ध पद्धतीने चढले त्या शिस्तबद्ध पद्धतीने उतरायचंय. सावकाश सावकाश. व्हेरी गुड, व्हेरी गुड. झालं झालं, व्यवस्थित व्यवस्थित. चल, लहान गेलं सांभाळा, लहान गेलं सांभाळा. थांबा. सावकाश सावकाश उतरा, सावकाश.
हे पथक आहेत ते आता सलामी देऊन आलेले आहेत ना, आम्ही आता चाललेले आहेत इथे मंजिरीजवळ सलामी देण्यासाठी आम्ही नाडगावकर पथक. तर चला जाऊ.
पथक पुढे गेलेत ना, आम्ही मागे आहेत आणि पावसाने पण हजेरी दिलेली आहे.
त्यांना ही 2000चा कॅश प्राईज या ठिकाणी दिले जाते. गायत्री भांगरे मॅडम आणि डॉक्टर कामिनी सावंत यांच्या शुभ हस्ते बक्षीस दिलं जातं. यानंतर आम्ही नडगावकर गोविंदा पथक सज्ज होत आहे.
6 तर आम्ही मुरबाडला लावले, परंतु थोडीशी दुखापत या वरच्या एक्क्याला झाली, त्यामुळे आम्ही 5 थराचा निर्णय घेतलेला आहे. उत्साह आनंद तोच, कारण आमचे मांजे साहेब बोलले 5 तर लावा, 8 तर लावा, 10 तर लावा, उत्साह तोच होणार आहे, कारण श्रीकृष्णाचा जन्मोत्सव आहे. शिवसेना शहर शाखा शहापूरच्या वतीनं आदरणीय विजयभाई बघत असतील, सन्माननीय व्यासपीठ असेल, यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. नंतर या ठिकाणी आपण 5 थरांची सलामी देणार आहोत.
ए सारे कसे जमले बघायला, आम्ही नडगावकर पथक आला. सेल्फी काढी कोणी शिट्ट्या वाजवती, जल्लोष भारी झाला. ए थरावर थर लावून फोडूया हंडी, बेभान गोविंदा आला. आम्ही नडगावकर गोविंदा पथक आला हंडी फोडायला. थरावर तर आम्ही रचू भारी, लोक सारा जमलाय बघायला. आम्ही नडगावकर गोविंदा पथक आला हंडी फोडायला.
शहापूर मधले 4 एक्के.
सुरुवात झाली आहे. टाळा वाजवा, टाळा टाळा. जोश जल्लोष वाढवायचा गोविंदा पथकांचा. साई शक्ती गोविंदा पथक चेरपोली. आणि पहा स्वतः विद्यमान उपसरपंच जगदीश दादा देखील उभे राहिलेत. ही आस असते गावाप्रती, हे प्रेम असतं गावाप्रती आणि आपल्या गावातील युवक आज चेरपोली गावासाठी प्रयत्न करतात आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी स्वतः स्टेजवर उभे झालेत. 1, 2, 3, 4. शांत शिस्तबद्ध पद्धतीनं, शांत संयमी, एकदम व्यवस्थितरित्या होत आहे. गुड गुड. टाळ्या टाळ्या व्हायला पाहिजे, टाळ्या व्हा. यशस्वीरित्या झाला आतापर्यंत. 7 थरांची यशस्वी सलामी. सावकाश सावकाश उतरायचं, सावकाश. लांब गेला पकडा, लांब गेला पकडा पहिला. यशस्वी सलामी जोरदार जोरात. डीजे डीजे मध्ये ऑर्केस्ट्रा डान्स करायचा, डान्स. चला धन्यवाद. चला
तिरंगा.